शालेय साहित्य खरेदीचं योग्य ठिकाण आलंय आपल्या शहरात. डोक्यालिटी घेऊन येत आहे भव्य शैक्षणिक साहित्य आणि विक्री प्रदर्शन. सर्व नामांकित कंपन्यांच्या वस्तूंवर मिळवा थेट दहा ते साठ टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये school bag, compass, pen, pencil, tiffin, वही, वॉटर बॉटल, मुलींसाठी उत्कृष्ट बॅग, स्टडी टेबल तसंच शाळेसाठी लागणारं सर्व साहित्य एकाच छताखाली मिळण्याचं ठिकाण म्हणजे डोक्यालिटी प्रदर्शन. कालावधी वीस मे ते पंचवीस जून दोन हजार पंचवीस. ठिकाण वेद भवन आणि सिंधी पंचायत, इचलकरंजी आणि जयसिंगपूरसाठी दी मर्चंट असोसिएशन, गल्ली नंबर नऊ. अधिक माहितीसाठी संपर्क सत्तर तीस चोपन्न पंचेचाळीस सदुसष्ट. तर मग चुकू नका ही संधी. चला वेद भवन आणि सिंधी पंचायत इथं.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या श्रद्धा अकॅडमीची तोडफोड केल्याप्रकरणी पंधरा जणांवर गावभाग पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. काल बारावीत शिकणाऱ्या एका विद्यार्थ्यानं आत्महत्या केली होती. याच अनुषंगानं संतप्त जमावानं ही तोडफोड केली होती. इचलकरंजी शहरातील श्रद्धा अकॅडमीमध्ये विद्यार्थी शिक्षण घेतात. सांगली जिल्ह्यातील पलूस येथील यश यादव हा गेल्या वर्षीपासून या अकॅडमीमध्ये शिक्षण घेत होता. अकरावीमध्ये त्याला पंच्याण्णव टक्के मार्क मिळाले होते. अकॅडमीच्या परिसरात असलेल्या भंडारी हॉस्टेलमध्ये तो राहत होता. काल सकाळी बाथरूममध्ये टायच्या सहाय्यानं त्यानं बाथरूमच्या खिडकीला आत्महत्या केली. याची माहिती शहर परिसरात कळताच शहरातल्या संतप्त जमावानं काल संध्याकाळी सहाच्या सुमाराला श्रद्धा अकॅडमीची मोठ्या प्रमाणात तोडफोड केली आणि घोषणा दिल्या. तांबे सरांवर गुन्हा दाखल करा अशी मागणी यावेळी करण्यात आली. त्यामुळे आंदोलनस्थळी काही काळ तणावाचं वातावरण बनलं होतं. अकॅडमीच्या डिजिटल बोर्ड, काचा, दरवाजे संतप्त जमावाने फोडले. सुमारे एक तास या युवकांनी आंदोलन केलं. पोलिसांनी विनंती केल्यानंतर आंदोलन मागं घेण्यात आलं. तर आज गावभाग पोलिसांनी पंधरा जणांविरोधात गुन्हा दाखल केलाय. यामध्ये राहुल राजू आवळे, इंद्रजित घोरपडे, संतोष आवळे, वैभव पवते, पवन तडाखे, सतीश आवळे, अजित भोरे, वासिम कलावंत, महेश केंगार, किशोर आवळे, दस्तगीर बागवान, अमर आळंदे, सचिन कुंभार अशा पंधरा जणांवर तोडफोड केल्याप्रकरणी गावभाग पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. अधिक तपास पोलीस करतायत.